Pune महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या 23 गावांपैकी फुरसुंगी व उरुळी देवाची ही दोन गावे ग्रामपंचायतमधून महापालिकेत घेतल्यानंतर येथील नागरिकांनी महापालिकेचा अवास्तव कराविरुद्ध आवाज उठवला. त्यानंतर केवळ टॅक्स या एकमेव कारणामुळे महापालिकेतून वगळून स्वतंत्र नगरपरिषद करण्यात आली. ही नगरपरिषद 11 सप्टेंबर 2024 रोजी अस्तित्वात आल्यानंतर येथील समस्या सोडवण्यात आल्या. महापालिकेवर अजूनही हा परिसर अवलंबून आहे. या नगरपरिषदेसाठी भरीव असा कोणताही निधी आतापर्यंत आला नाही, त्यामुळे येथील विकास खुंटला आहे. मात्र आता फुरसुंगी उरुळी देवाची या दोन गावांची मिळून बनलेल्या नगरपरिषदेची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीसाठी एकूण 16 प्रभाग केले असून द्विस्तरीय वार्ड रचनेमुळे 32 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहणार आहेत. फुरसुंगी गावचे 14 वार्ड तर उरुळी देवाचीचे 2 वार्ड आहेत. त्याप्रमाणे नागरिकांमधनं थेट नगराध्यक्ष निवडला जाणार असून यासाठी अनुसूचित जातीचे आरक्षण पडलेले आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव वार्ड क्रमांक 3, 5, 16 तसेच पुरुषांसाठी 4, 7 हे वार्ड आहेत. तर नागरिकांसाठी मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव 2, 8, 9, 11, 14 तर पुरुषांसाठी 1, 6, 12, 13 अशा वार्ड रचना केलेल्या आहेत. या नगरपरिषदेची मतदारसंख्या 75,465 एवढी आहे. त्यात अनुसूचित जाती 11,384 तर अनुसूचित जमाती 874 एवढे मतदार आहेत. या नगरपरिषदेला भेकराईसारख्या परिसरातनं मोठा विरोध होत होता. फुरसुंगी उरुळी देवाची यातील काही नागरिकांचा विरोध तर काही नागरिकांचा नगरपरिषद हवी होती. पुणे महानगरपालिकेतून ही दोन गावे वगळून नगरपरिषद झाले असले तरीही पुणे महानगरपालिकेचा कचरा डेपोची जागा ही महानगरपालिकेच्या ताब्यातच ठेवली गेली असल्याने येथील डम्पिंग होणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न या दोन्ही गावचा त्रासदायक अजूनही ठरत आहे. या कचरा डेपोमुळे येथील पाण्याचा स्रोत खराब झाले असल्याने विहिरीचे दूषित झाले आहे. तसेच पिण्यासाठी महापालिकेच्या टँकरवर आणि महापालिकेच्या नळकोंडाळ्यावर अवलंबून राहावे लागत आहे. काही भागात अजूनही पाण्याच्या पाईपलाईन टाकल्या गेल्या नाहीत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत तुकाई टेकडी येथील टाकी केली असली तरी या दोन्ही गावातील अनेक परिसरापर्यंत अजूनही पाणी पोहोचले नाही. त्यामुळे येथील मुख्य पाणी प्रश्न सुटणे गरजेचे आहे. याशिवाय अंतर्गत रस्ते यासारख्या समस्या आवासून उभ्या आहेत. दिवसेंदिवस शहरीकरण वाढले असून ड्रेनेज लाईनच्या जुन्याच लाईन असल्याने त्यावर ताण येत असून वारंवार या लाईनमधून पाणी बाहेर येत असून दुर्गंधी सुटत आहे.
रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत. येथील आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अजूनही नगर परिषदेकडे पुरेसे मनुष्यबळ व निधीचा अभाव असल्याने या नगर परिषदेकडून येथील नागरिकांना सुविधा कितपत मिळतील हा एक मोठा प्रश्न आहे. विसभा.com, फुरसुंगी, Pune.